एक छोटेसे गाव होते डोंगराच्या कुशीत वसलेले कुठेही जायचे झाले तरी एक दोन दरडे चढून उतरून जावे लागे गावात पंचवीस तीस घरे होती घरे कसली झोपड्या असत्या अशाच एका झोपडीत गोविंद नावाचा एक मुलगा राहत होता असेल दहा अकरा वर्षाचा पाच वर्षापूर्वी नदीला अचानक पूर आला त्या पुलात गोविंदाचे वडील वाहून गेले त्यामुळे गोविंदा आणि त्याची आई असे दोघेच जण झोपडे राहायचे गोविंदाची आई शेतमजुरी किंवा अशीच काही बारीक सारी कामे करायची गोविंदा रोज शाळेत जायचा गोविंदा लहान होता पण त्याला खूप समज होते तो शाळेतला अभ्यास तर मन लावून करायचाच शिवाय आईलाही घरकामात मदत करायचा आई त्याला नेहमी सांगायची गोविंदा मला मदत करतोच हे चांगलं आहे पण आपण इतरांनाही मदत करावी केलेली मदत कधीच वाया जात नाही बघ गोविंदाला वाटायची आपण तर लहान इतरांना कशी काय मदत करायची गोविंदाची शाळा त्याच्या गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर होती गावातली सारी मुले शाळेत चालत जात शाळेच्या वाटेवर एक छोटासा ओढा होता आठ ते नऊ महिने तो कोरडा ठणठणीत असायचा परंतु पावसाळा आला की त्यातून लालभडक पाणी दुतडी भरून वाहत असायची पाण्याला ओढ तर एवढी असायची की मोठ्या माणसाचाही पायण्यात पाय ठरायचा नाही त्यातच एखाद्याचा गोलगोट्यावर पाय पडला आणि तो गोटा सरकला की माणूस धारेत वाहतच चाललाच म्हणून समजा दरवर्षी पावसाळा आला की गोविंदाची आई दसकास घ्यायची कधी एकदा पावसाळा संपतो असे तिला वाटायचे आईने गोविंदाला बजावून ठेवले होते ओढ्याला पाणी आलं की ओढ्यात पायी नाही टाकायचा आईची ही सूचना गोविंदाने आजपर्यंत तंतोतंत पाळली होती आता तो पाचवीत आला होता ओढ्याला पाणी आलं की त्याला शाळेत जाता येत नसे त्यामुळे अभ्यास मागे राही यावर काय मार्ग काढावा हेच गोविंदाला कळत नव्हतं एके दिवशी गावातला पाच सहा वर्षाचा एक मुलगा ओढा ओढाडताना पाण्यात वाहून जाऊ लागला तेव्हा लोकांनी त्याला पाण्यातून वर काढली बुडता बुडता तो वाचला त्यामुळे ओढ्यावर पूल बांधायला हवा अशी जोरदार चर्चा लोकात सुरू झाली पण पाऊस थांबला तशी चर्चाही थांबली गोविंदा या घटनेने अस्वस्थ झाला त्याने गावातल्या वडीलधाऱ्या माणसांकडे पुलाचा प्रश्न काढला पण त्याचे म्हणणे कोणीच मनावर घेतली नाही मोठी माणसे यात लक्ष घालणार नाहीत आपण मुलांनीच पुढे होऊन काहीतरी करायला हवी गोही गोविंदाच्या लक्षात आली गोविंदा शाळेतल्या निरनिराळ्या कार्यक्रमात उपक्रमात नेहमी भाग घ्यायचा विज्ञान प्रदर्शनातही त्याने नुकताच भाग घेतला होता युद्धाच्या वेळी नदीवर घडीचा लोखंडी पूल उभारतात तसाच छोटा पूल त्याने पुस्तकात पाहून तयार केला होता त्याला प्रदर्शनात बक्षीसही मिळाली होती गोविंदाचे सर्वांनी कौतुक केले होते युद्धाच्या वेळी घडीचा पूल वापरतात तो लोखंडी असतो आपण लाकडाचा करू म्हणजे तो या पावसाळ्यात तरी उपयोगी पडेल येत्या उन्हाळ्यातील सुटीत असा पूल तयार करायचा असा गोविंदाने विचार केला आणि त्यांनी ही कल्पना आपल्या मित्रांच्या कानावर घातली सुरुवातीस त्यांना ते अवघड वाटली पण गोविंदांनी त्याच्या एक एक शंका दूर केल्यावर त्यांनी प्रयोग करून पाहण्यास संमती दिली गोविंदाची कल्पना अगदी साधी सोपी होती एक लांब रुंद शिडी तयार करायची तिला दोन्ही बाजूंनी हात धरण्यासाठी आधार द्यायचे आणि ओढ्यावर योग्य त्या ठिकाणी दोन्ही तेरावरती शिडी ठेवायची की झाला पूल एके दिवशी गोविंदा व त्याचे मित्र ओढ्यापाशी गेले पाहणी करून त्यांनी पुलासाठी जागा निश्चित केली गोविंदाच्या घरामागे फोफळीचे दोन सोटे खूप दिवसापासून पडून होते शिवाय जवळच बांबूची भेट होते पुलासाठी या बांबूचा व पोफळीच्या सोटांचा उपयोग करण्याचे गोविंदाने ठरवले दुसऱ्या दिवशी त्या मुलांनी दोन सोटे खांद्यावरून ओढ्याजवळ नेले तिसऱ्या दिवशी बांबू नेण्यात आले गोविंदाच्या घरात हातोडी लहान मोठे खिळे होते त्याचा पूल तयार करण्यासाठी उपयोग करायचा असे ठरले गोविंदा मार्गदर्शन करायचा आणि मित्र त्याप्रमाणे काम करायचे पंधरा दिवसात हा पूल तयार झाला मे महिन्याचा शेवटचा आठवडा उजळला पाऊस पंधरावड्यावर आला पूल ओढ्यावर वेळेच नेऊन त्याची चाचणी घ्यायला हवी होती त्यासाठी गोविंदांनी शनिवार नक्की केला शनिवारी सकाळी गोविंदा आणि त्याचे मित्र तयार केलेल्या पुलापाशी गोळा झाली आता पूल सरकत सरकत नेऊन त्याची एक बाजू ओढ्याच्या दुसऱ्या दर्डीवर ठेवायची हे खरे अवघड काम होते पण गोविंदा कल्पक होता त्याने दोन लहान ओंडके पुलाच्या खाली घातले आणि त्यावरून पूल सरकोत सरकत, सरकत पुढे नेला काही मुले ओढ्यात उतरली त्यांनी तो पूल थोडा ओढून घेतला आणि त्याची दुसरी बाजू पलीकडच्या दर्डीवर ठेवली पाण्याने दर्डी कोसळू नयेत म्हणून दोन्ही तीरावर पुलाखाली दगड रचले गोविंदा पुलावरून हलकेच पलीकडे गेला आणि त्याच्या वानरसेनेने गोविंदाच्या नावाने जयंजयकार केला जयंजयकार कसला ते पाहण्यासाठी म्हणून चार दोन गावकरी ओढ्याकडे धावले बघता तो ओढ्यावर पुल आणि गोविंदा व त्याचे मित्र दोन्ही बाजूंना उभे लोकांना आश्चर्य वाटले हे बातमी हा हा म्हणता गावात पसरली जो तो हातचे काम टाकून पूल बघायला येऊ लागला साऱ्या गावाने गोविंदा आणि त्याच्या मित्रांची पाठ थोपटली गोविंदाची गुरुजी मुद्दाम पूल पाहायला आले त्यांनाही आश्चर्य वाटले मोठ्यांनाही जे जमले नाही ते मुलांनी केली गुरुजींनी ही बातमी सरपंचाच्या कानावर घातली ग्रामपंचायतीने सरपंचाच्या हातून त्या पुलाचे उद्घाटन केले त्यावेळी गोविंदाचा सत्कार करण्यात आला ग्रामपंचायतीने हातभार लावून पूल ठाकठीक करून घेतला आणि त्या पुलाला गोविंद असे नाव ठेवले त्यावेळी बोलताना गुरुजी म्हणाली हा पूल किती टिकाऊ आणि भक्कम आहे हा प्रश्न गौण आहे आपला प्रश्न आपणच सोडवायचा ही यामागची भावना अधिक महत्त्वाची आहे गोविंदाचे होत असलेले कौतुक पाहून त्याची आई भारावून गेली तिने गोविंदाला पोटाशी धरले आणि विचारले गोविंदा तुला हे सुचलं तरी कसं गोविंदा म्हणाला आई तूच नेहमी म्हणायचीच ना की इतरांना मदत करावी म्हणून त्यातूनच मला ही कल्पना सुचली छोटा का होईना पण गोविंद पोल उभा राहिला आणि शाळेला जाण्यातील मुलांची एक अडचण दूर झाली